Hello guys, welcome back to my another one video. तर स्वागत आहे तुमचं khandeshi Tadkaमध्ये. सो आज आपण बनवणार आहोत एक हेल्दी टेस्टी रेसिपी. एकदम खूप सिम्पल आहे ही रेसिपी. तर इथे आपण डाया आणि दहीपासून आज एक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी डाया घेतलेल्या आहे थोडासा आणि एक वाटी दही आणि त्यामध्ये थोडं लसूण टाकलेलं आहे आणि थोडं पाणी. आता त्याला मिक्सचरमध्ये काढून घेऊ. आता तुम्ही बघू शकता त्याची पेस्ट झालेली आहे तयार. तर आपण त्याला पेस्टला काढून घेऊ साईडला आणि थोडं त्याच्या त्यामध्ये पाणी टाकू. त्यानंतर आपण इथे एक वाटी रवा घेऊन घ्यायचा आहे आणि आता याला आपण चांगलं छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडं आपण आपण इथे पाणी टाकलेलं आहे, जेवढा आपला मीडियम कप असतो तो. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे छान. जो आपला मीडियम कप असतो चहा प्यायचा तो मी इथे घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण थोडं पाणी टाकलेलं आहे तेवढं. आता याला छान मिक्स करून घेऊ फटाफट आपण. जर तुम्ही बघू शकता की मी इथे मिक्स कसं कर कर केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त घट्टही घेतलं नाही. आता इथे आपण त्या पीठला साईडला पंधरा मिनटं होऊ द्यायचं आहे, कारण की ते पंधरा मिनटं ठेवल्यानंतरच ते फ्लफी होईल, सॉफ्ट होईल, म्हणजे असं फुगेल. आणि त्यानंतर आपण तिथपर्यंत आपण इथे भाजीपाला चिरून घ्यायचा आहे. तर इथे आपण थोडंसं कोथिंबीर घेतलेलं आहे, त्याला चिरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे भाजीपाला असतील ते तुम्ही चिरू शकता, त्यामध्ये घेऊ शकता. तर इथे आपण या इथे थोडंसं कढईची भाजी घेतलेली आहे, तर याला चांगलं आपण बारीक चिरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे दुसऱ्या भाजीपालाही असतील तर तेही घेऊ शकता तुम्ही. आमच्याकडे इथे कढईची भाजी होती तर आम्ही ते घेतलेली आहे. तर याला आपण चांगलं बारीक चिरून घ्यायचं आहे, जसं आपण कोथिंबीरला चिरून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर आपण या कढईच्या भाजीला साईडमध्ये ठेवून द्यायचं आहे प्लेटमध्ये मोठ्या, आणि चांगलं धुवून घेऊन घ्यायचं आहे त्यांना. ठीक आहे, तर आता आपण याला साईडमध्ये ठेवून देऊ. आधी आपण इथे एक टमाटर घेतलेलं आहे मोठं, तर यालाही आपण बारीक चिरून घेऊ छान. एकदम जाडही नाही चिरायचं, बारीक चिरून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण हे जे टमाटर चिरलेले आहे ते साईडला काढून घेऊ. आता त्यानंतर आपण इथे जे कांदा होता तो थोडासा आपण इथे घेतलेला आहे. कांदा आम्ही थोडासाच घेतलेला आहे, कारण आम्ही कांदा जास्त खात नाही. त्यानंतर आपण आपला जो मिक्सरमध्ये काढायचं आहे आपल्याला चार पाच मिरच्या आणि थोडंसं जिरं आपण जे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण मिक्सरमध्ये काढलेलं आहे. आणि पंधरा मिनटं झाल्यावर तुम्ही बघू शकता की आपलं पीठ किती फ्लफी आणि सॉफ्ट झालेलं आहे, किती फुगलेलं आहे छान पद्धतीने. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याला मिक्स करायचं आहे चांगलं फटाफट. आणि त्यानंतर आपण जे पेस्ट बनवली मिरचीची ते आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून त्याला त्या पेस्ट आपली जी पेस्ट आपण केलेली आहे त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे कसं छान पद्धतीने मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता यानंतर थोडासा आपला क पेस्टचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. आणि त्यानंतर आपण जे भाजीपाला चिरलेलं आहे ते आपण यामध्ये टाकून द्यायचे. इथे आपण सर्वात आधी कढईची भाजी टाकलेली, त्यानंतर टमाटर, नंतर कांदा आणि त्यानंतर थोडासा कोथिंबीर जो होता आपण चिरलेला तो टाकून द्यायचा आहे यामध्ये. आणि याला छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, चा त्याला चांगलं हलवायचं आहे त्याला जास्तही. आणि तुम्ही यामध्ये तुमच्या हिशोबाने यामध्ये पाणी टाकू शकता. जर तुम्हाला जास्त पातळ पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता, पण जास्त पातळही न न नाही चांगलं लागत त्यासोबत, तर जास्तही पातळ नाही करायचं. तर यामध्ये आपण आता बेकिंग सोडा आणि थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आपण यामध्ये थोडं जास्त पाणी नाही टाकायचं आहे, म्हणजे त्याला थोडं घट्टच राहू द्यायचं आहे. जसं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, जसं मी घट्ट राहू दिलं आहे तसंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये घेतलेलं आहे थोडंसं तेल आणि त्यानंतर जे आपण पेस्ट घेतलेलं आहे ना ते आपण यामध्ये टाकून द्यायचं. छान पद्धतीने गोल आकारामध्ये त्याला स्प्रेड करून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता माझं पीठ किती घा घट्ट आहे. जास्तही त्या पीठला पातळ नाही करायचं आहे आणि एका साईडने दोन वेळा दोन मिनटं होऊ द्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने दोन मिनटं होऊ द्यायचं आहे. तसंच आपण इथे आता याला झाकून घेऊ आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता दोन मिनटानंतर त्याचा रंगही चेंज झालेला आहे आणि दोन मिनटावर आपलं जे दुसरी साईड आहे तर तुम्ही बघू शकता की तिथे ब्राऊन झालेली आहे. आणि आता ह्या साईडने दुसऱ्या साईडनेही त्याला दोन मिनटं होऊ द्यायचं आहे. आता दोन मिनटं होईपर्यंत आपण याला झाकून द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता झाकल्यानंतर त्याचा रंग किती छान पद्धतीने चेंज झालेला आहे आणि किती सॉफ्ट आणि क्रिस्पी दिसतं इथे, तर तुम्ही बघू शकता. आणि या रेसिपीला नाव आता तुम्हाला द्यायचं आहे, कारण याचं नाव आता नाही आहे. तुम्ही याला dosa ही म्हणू शकता, पराठेही म्हणू शकता किंवा तुमच्या भाषेत जे म्हणतात ते तुम्ही म्हणू शकता. तर आता आपला हा जो paratha म्हणू शकतो तो झालेला आहे. आता याला आपण साईडमध्ये काढून घेऊ आणि त्या दुसरं बनवायला घेऊ. तर यालाही छान पद्धतीने गोल आकार देऊन द्यायचा आहे. तसंच दुस पहिल्याला जसं केलं आपण एका साईडने दोन वेळा होऊ दे दोन मिनटं होऊ द्यायचं आहे. तसंच दुसऱ्या साईड दुसऱ्या पराठ्यालाही दोन मिनटं दोघी बाजूनी होऊ द्यायचं आहे. तर इथे आपण चांगला गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता याला झाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकता किती किती छान पद्धतीने आपला रंग चेंज झालेला आहे पराठ्याचा. तर आता याला फ्लिप करून घेऊ दुसऱ्या साईडनी. तर यावर थोडंसं आपण ऑइल टाकायचं आहे, ठीक आहे. नंतर त्यालाही दोन दो दुसऱ्या बाजूने दोन मिनटं होऊ द्यायचं आहे आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मी इथे तेल टाकून त्याला झाकून घेतलेलं आहे. आता दोन मिनटं झाल्यावर तुम्ही बघू शकता की याचा रंग किती छान पद्धतीने चेंज झालेला आहे आणि याला आता आपण साईडमध्ये एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही तुम्ही कळवा कॉमेंटमध्ये की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. healthy nashta आहे, healthy nashta आहे हा. तर आता मुलं भाजीपाला तर खाता नाही, तर तुम्ही या यासोबत तुम्ही खाऊ शकता. म्हणजे यामध्ये जसं आपण करडईची भाजी टाकलेली आहे तसं तुम्ही मेथी वगैरे काही दुसरंही टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेले, किती फ्लफी झालेलं आहे ते. तर तुम्ही यासोबत शेजवान चटणी किंवा काही दुसरे सॉसही खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागत आहेत हे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये कळवा की तुम्हाला कशी वाटली रेसिपी. आणि thank you for watching. Bye bye.